नर्मदे हर. नर्मदा परिभ्रमण एक निरंजन पर्व दुसरे याच्या पुढच्या भागात मी सोनाली लिखितकर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आता काल रात्री होते मी प्रकाशा या गावामध्ये, ज्याला दक्षिण काशी असं समजलं जातं. आता रात्री तर काही दर्शन घेता आलं नव्हतं, कारण की देऊळ बंद झालं होतं. माझी खरं तर इच्छा होती की आपण इथपर्यंत आलो आहोत तर आपल्याला हे दर्शन व्हायला हवं होतं, पण शेवटी रात्री अशा काही घटना घडल्या की बाकीचे लोक सगळं शूलपाणेश्वर आणि बाकी सगळ्या गोष्टी सोडून देऊन डायरेक्ट नावडी पार म्हणजे समुद्र पार करण्यासाठी त्यांना हे घेऊन गेले होते. खरं तर ते बिचारे परिक्रमावासी, त्यांना रस्ते वगैरे सुद्धा फारसं माहिती नव्हतं आणि वाटेत कोणती गावं लागतात किंवा कोणत्या तीर्थांचं आपण दर्शन घेतलं पाहिजे ह्या गोष्टींची त्यांना फारशी कल्पना नव्हती. बरेचसे लोकं त्याच्यातले गावातून स्वतःच्या बाहेरसुद्धा कधी जात नव्हते, त्यामुळे काही त्यांच्या अज्ञानाचा फायदासुद्धा तिथे या लोकांकडून घेतला गेला असं मला वाटतं. कारण की काही झालं तरी शूलपाणेश्वर हे क्षेत्र, भले ते जुनं शूलपाणेश्वर जरी मैयामध्ये समावून गेलेलं असेल तरी त्या स्थानाचं महात्म्य आहे, त्यामुळे परिक्रमेमध्ये तुम्ही तिथं जायला पाहिजे. आणि ते सुद्धा या बस परिक्रमावाल्यांनी काही केलं नव्हतं. आणि त्याबरोबर बरीच बाकीची पण ठिकाणं जी बसनं जाता येऊ शकली असती ती पण त्यांना काही जाता आली नाही. पण मी म्हटलं ठीक आहे बरं, आपण या बसवाल्यांच्या नादी नाही लागलो, नाहीतर मग आपल्याला ते सगळीच ठिकाणं गेली असती आणि आपल्या परिक्रमेतल्या महत्त्वाच्या बऱ्याच गोष्टी बघायच्या राहून गेल्या असत्या. तर जे मैयानी केलं ते बरं झालं अशा विचारामध्ये मी शेवटी रात्री झोपले. आणि थोडंसं बरेच वर्षांनी किंवा पहिल्यांदाच असं रात्री पूर्ण एकटं, म्हणजे आश्रम पण नाही, भक्तनिवास जरी असला, बाहेरच्या रूममध्ये काही कुठे इकडे तिकडे लोकं असतील, आवाज एका दुसऱ्यांचा ऐकू पण येत होता, पण एकट्याने झोपण्याचा प्रसंग होता आणि त्यामुळे ती रात्र तशी एकट्याने घालवली. आणि सकाळी उठले आणि मग सगळं सामान वगैरे आवरलं आणि आता म्हटलं पहिल्यांदा जाऊन आपण प्रकाशामध्ये आपण आहोत तर दक्षिण काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन या. मग सामान वगैरे रूममध्येच ठेवलं आणि खाली जाऊन मग विचारलं कुठे आहे मंदिर वगैरे, आणि मग ते जाऊन दर्शन घेऊन आले. आता हे म्हणजे तशी फार गर्दी नव्हती आणि तिथे असं काशी विश्वनाथ असं एका ठिकाणी लिहिलेलं दिसलं. तर मला असं अचानकच एकदा आठवण झाली की मी जेव्हा माझं वय बरंच लहान होतं तेव्हा, म्हणजे कॉलेजपेक्षाही लहान वयाचीच मी असेल तेव्हा, शाळेमध्येच असेल म्हटलं तरी चालेल, तर तेव्हा मला एके रात्री एक स्वप्न पडलं होतं आणि मला त्या स्वप्नामध्ये एक शंकराची पिंडी दिसली होती आणि त्या शंकराच्या पिंडीवर असं मी म्हणलं की ही कसली पिंडी आहे, तर खाली काशी विश्वनाथ असं लिहिलेलं मला स्वप्नामध्ये दिसलं होतं आणि मला अजूनही ते स्वप्न व्यवस्थित आठवतं, कारण काही वेगळी पडलेली स्वप्न माझ्या आयुष्यात कधी होती ती मला आठवतात, तर त्यामुळे ते मला आठवत होतं. आणि जेव्हा ही पिंडी बघितली आणि ते समोर काशी विश्वनाथ असं वाचलं तेव्हा मला त्या स्वप्नाची आठवण झाली. म्हणलं आपल्याला इतके वर्षांनी तरी का होईना दर्शन झालं, कारण अजून जे ज्याला आपण काशी बनारस म्हणतो तर त्याचं अजूनही मला दर्शन झालेलं नाही आहे, जाण्याचा योग आलेला नाही आहे. आता कदाचित तोही येईल मैयाच्या कृपेनं आणि हे मात्र दर्शन झालं. आता त्यानंतर तिथे आधी मी काही माहिती घेतल्याप्रमाणे एक पुष्पदंतेश्वर म्हणून एक मंदिर आहे, तर त्याचं पण दर्शन घ्यावं लागतं, कारण की तो एक पुष्पदंत नावाचा गंधर्व होता, तर त्याचं ते एक मंदिर आहे. तर मग त्याही ठिकाणी जाऊन मी ते दर्शन घेतलं. थोडंसं चढून पायऱ्या वगैरे होतं, पण छान होतं ते मंदिरसुद्धा. आणि ते सगळं झालं आणि मग मी म्हटलं आता आपल्याला प्रकाशातून बाहेर पडायला पाहिजे. त्यामुळे सगळं सामान वगैरे घेतलं आणि बस वगैरे कुठून मिळणार आहे आता ते विचारा, कारण आता चालत जाण्याचा तर प्रश्नच नव्हता, आपण इतकं लांब होतो आणि पूर्ण या वाटेमध्ये कुठेच काही तीर्थक्षेत्र आता काही नाही आहेत. डायरेक्ट आता तुम्हाला शूलपाणेश्वरपर्यंत काहीही तीर्थच नाही आहेत वाटेत, त्यामुळे तिथं जायचाच ठरवलं मी. मग वाटेत बस कोणत्या जातात, कुठे जातात याची फारशी नीट काही कल्पना नव्हती. राजपिपला नावाचं एक फक्त गाव माहिती होतं आणि एक दोन वाटेतली छोटी मोठी गावं होती. पण शेवटी एक बसचा कंडक्टर बराच वेळ म्हणजे बस आली नाही आणि त्याच्यानंतर एका कंडक्टरनी सांगितलं की ही बस अक्कलकुवा नावाच्या गावी जाते, तर तुम्ही याच्यात बसा आणि मग ती तुम्हाला पुढे ती जाईल, सोडेल, म्हणजे तुम्हाला हळूहळू तुम्ही उतरून परत एक दोन बस बदलाव्या लागतील. आता तो कंडक्टर पण खूप छान होता स्वभावाला आणि त्यांनी पण बऱ्याच गप्पा मारल्या माझ्याशी, कारण बऱ्याच दिवसांनी मला पण थोडं मराठी बोलणारं कोणीतरी भेटलं होतं, त्यामुळे मराठी त्यांच्याशी बऱ्याच असं बोलणं झालं. आणि मग त्या खडखड वाजणाऱ्या बसमधनं उतरलो आणि अक्कलकुवाला पोचले. आता अक्कलकुवाला पोचल्यानंतर मग तिथून एक देडियापाडा नावाचं गाव होतं, तिथपर्यंत जायचं होतं आणि तिथून मग राजपिपला असं. तर ते देडियापाडा गावापर्यंत जाणारी अजून एक दुसरी बस मिळाली आणि तिथून मग शेअरमध्ये जीप असतात, तर त्या जीपमध्ये 4-5 लोकं बसवतात आणि तिथून तशा पद्धतीने ते लोकं मला राजपिपलाला घेऊन गेले. आता सांगण्याचा अजून एक उद्दिष्ट तुम्हाला म्हणजे की सकाळी ह्यावेळेला मी एक ती भक्तनिवासमधली खोली होती ना, आणि इकडे तिकडे पाहिलं तर मला काही चहा पाण्याची कुठे काही नीटशी व्यवस्था काही दिसली नाही.
मग मी एक ठिकाण जे होतं तिथे कडेनं समोर गटार वगैरे होतं आणि त्याच्या मागे ते चहा वगैरे, त्यामुळे मग तिथं तो घ्यायची इच्छा झाली नाही. म्हटलं वाटेत कुठेतरी बघू. असं करत करत अक्कलकुवाच्या बसमधून उतरलो, त्या क्षणी समोर डेडियापाडाची बस लागली होती, त्यामुळे त्याच्यातून तिकडे जाऊन बसलो. डेडियापाडामधून उतरलो तर लगेचच ते समोर ती हे होती, काय म्हणतात त्याला, जीप होती, त्या जीपमध्ये बसलो. आता ती काय जीप लगेच निघाली नाही, पण त्यांनी आम्हाला बसवून ठेवून दिलं की बाबा म्हणजे ते सवारी भरण्यासाठी आम्हाला बसवलं त्या. त्यामुळे सकाळपासून मी जवळजवळ 1 ते 1.5 वाजला होता, म्हणजे मी चहाचा घोटसुद्धा माझ्या पोटात गेलेला नव्हता तोपर्यंत मी तशीच बसले होते. मग आता शेवटी ते डेडियापाडा पण ती चालू झाली जीप आणि त्याच्यानंतर मग ते शूलपाणेश्वरच्या म्हणजे शूलपाणेश्वर सँक्च्युरी आपण ज्याला म्हणतो किंवा संपूर्ण जे अभयारण्य आहे, तर तो सगळा जो भाग आहे तर तो सातपुडाच्या पर्वताच्या भागाच्या बाहेरच्या बाहेरून ह्या सगळ्या जीप किंवा असा मोठा रस्ता काढलेला आहे आणि तिथून या जात असतात. आणि मग अधूनमधून मला काही परिक्रमावासीसुद्धा दिसले, कारण की ते त्या रस्त्याने शेवट बाहेरून जाणारे म्हणजे जे आहेत तर ते त्या रस्त्याने जात असतात. तर मग ते दिसले वाटेमध्ये. आणि मग एका ठिकाणी त्या डोंगराच्या भागात तुरीच्या शेंगा खूप विकायला होत्या. तर मला ती एक बसमधली बाई म्हणत, तुम्ही घेणार का तुरीच्या शेंगा? म्हटलं आता काय करू मी या तुरीच्या शेंगा घेऊन, <laughs> कुठं सोलू आणि त्याची काय भाजी करू, उसळ करू, काय करू म्हटलं मी कुठं करणार आहे, परिक्रमावासी इकडे खूप स्वस्त मिळतात वगैरे असं म्हणत होती. आणि इतक्या खरोखर सुंदर होत्या त्या शेंगा, म्हणजे की आपल्या इथे तर असं जेव्हा तुरीच्या शेंगा मिळतात तेव्हा त्यातल्या अर्ध्या किडक्या त्या सोलत बसणं इतकं जीवावर, पण इथे इतकं सुंदर टपोरे दाणे आणि सगळं असं छान होतं. म्हणजे शेवटी कसं असतं ना की परिक्रमेला स्त्री निघाली की तिला तो संसारातल्या कुठंतरी काहीतरी गोष्टी आठवतच असतात, म्हणजे घेऊन अशी काहीतरी इच्छा होते की छान ते तुरीचे दाणे घेऊन त्याची उसळ बिसळ करावी, आमटी करावी असं वाटतं. पण ते काही शक्य नव्हतं, त्यामुळे तिकडे दुर्लक्ष केलं. पण मग आता वाटत होतं की सकाळपासून आपण काही खाल्लेलं नाही आहे, चहा पण नाही झालेला, नाश्ताही नाही झालेला, जेवणही नाही झालेलं. तर दुपारी जवळजवळ 1:30-2 वगैरे वाजले होते. तर मग तिथे त्या तुरीच्या शेंगांच्या शेजारीच पेरू पण विकणारे काही लोकं होते. मग मी तिथून एक 4-5 मोठे मोठे पेरू तिथे होते विकायला, तर ते 4-5 मोठे पेरू विकत घेतले आणि ते सगळेच म्हणलं कापून द्या. आणि मग जीपमध्ये जे सगळे कोण लोकं बसले होते, 8-10 लोकं, सगळ्यांना मी ते वाटले आणि आपला एक पेरू घेतला आणि मी बसले खात तिथे. मग तो जवळजवळ अख्खा दिवस आमचा त्या माझ्या एका पेरूवर गेला आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला एका ठिकाणी राजपिपला म्हणून जेव्हा त्या गावाच्या जवळ सोडून दिलं. आता राजपिपला हे आलं होतं तेव्हा आम्ही गुजरातमध्ये प्रवेश केला होता. आता राजपिपला गावाहून पुन्हा पुढं त्या शूलपाणेश्वर मंदिराकडे कसं जायचं याची चौकशी केली, तेव्हा कळलं की इथे गुजरातच्या ज्या बस असतात, जसं आपल्या इथल्या भारतातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या जशा बस आहेत तशा गुजरातमध्ये पण बस सेवा चालते, तर ती त्या शूलपाणेश्वर मंदिराच्या जवळपास नेऊन सोडते.
मग मी वाट बघत थांबले बसची आणि मग एक एक बस आली आणि त्याच्यामध्ये मी कुठे जाते म्हणजे हिंदीमध्ये विचारलं, कहाँ जाती है बस, हमको यहाँ जाना है, जाएगी क्या म्हणून. तर ते एका मुलीने काहीतरी सांगितलं. म्हटलं ते काय मुलगी बोलते, तर तिने तोंडाला असं पूर्ण कापड वगैरे बांधलं होतं आणि वरनंही असं ते ओढणी बांधली होती ना, अशी अगदी डोळ्याच्या छोट्या पट्टी फक्त उघड्या होत्या आणि त्याच्यातनं ती काय बोलली हे मला काही कळलं नाही. मग तिला पुन्हा एकदा विचारलं तर मग ती म्हणे ते हां म्हणते. हा म्हणल्यानंतर मग मी त्या बसमध्ये चढले आणि नंतर मग लक्षात आलं तिनं असं ते खाकी रंगाचं कापड बांधलं होतं, तर ती होती कंडक्टर बसची मुलगी. आणि आपल्या इथं तर काय अशा बसच्या जास्ती काही फारशा कधी दिसल्या नाहीत महाराष्ट्रामध्ये मुली कंडक्टर, पण तिथे गुजरातमध्ये मात्र सगळ्या बसच्या कंडक्टर या मुलीच होत्या. आणि त्या सगळ्या अशा तोंडाला कापड बांधून असं म्हणजे त्यांना काय त्याच्यामागे त्यांची भावना होती माहीत नाही, पण पूर्ण तोंडाला कापड वगैरे सगळं बांधलेलं असायचं आणि त्याच्यातून त्या काय बोलतात त्या कळायचं नाही. म्हणजे बसचं तिकीट किती विचारलं तर हेही नीट ऐकू यायचं नाही, ती बस तिकडे जाते का विचारलं तर तेही ऐकू यायचं नाही. पण ते सगळ्या पद्धतीने मग शेवटी एकदाची त्या बसमध्ये बसले आणि मग त्यांना दोन दोन वेळा सांगून दिलं की मला इथे उतरायचं आहे, तिथे उतरायचं असं सांगून मग शेवटी त्यांनी एकदाचं सांगितलं इथे उतरा. मग तिथे उतरले आणि मग तिथे एकदा मॅप्स वगैरे काढून पाहिले परत एकदा की आपल्याला दिशा कुठली आहे मंदिरात जाण्याची वगैरे. तर मग ते शेवटी एक म्हणजे आता नवीन झालेले आहेत काही रस्ते, त्याच्यामुळे आपल्याला खूप काही लांब जावं लागत नाही. बस सोडते तिथून असं लगेचच एक चढ चढला, म्हणजे तो चांगला बांधलेलाच आहे व्यवस्थित, तर तिथून पायऱ्या वगैरे अशा त्याच्या चढल्या की मग तिथे लगेचच शूलपाणेश्वर मंदिर आहे. मग तिथे बरीच तशी सिक्युरिटी म्हणजे दोन माणसं वगैरे बसलेले असतात सिक्युरिटीसाठी वगैरे. आणि मग आत एक 5-6 लोकं, म्हणजे मी जेव्हा चढत होते ते 5-7 लोकं बाहेर येत होते तिकडनं दर्शन वगैरे घेऊन. आणि मग मी जेव्हा गेले आत तर तेव्हा शूलपाणेश्वराच्या मंदिरमध्ये कोणीही नव्हतं, मी एकटीच होते. आणि म्हटलं हे जरी ते मंदिर नसेल तरी त्या मंदिराचं बरंचसं दगड वगैरे वापरले गेलेले आहे तिथे. मेन पिंडी नाही हलवता आली पण दगड वगैरे वापरलेले आहेत सगळे. तर त्या पद्धतीने तिथे शांतपणे बसून आणि म्हणजे पूर्ण शिवतांडव स्तोत्राचा मंत्र म्हणत म्हणत मला इतका छान अभिषेक करता आला, इतकं छान तिथं ध्यान करता आलं की अर्धा तास मी त्या मंदिरामध्ये होते आणि कोणीही मला डिस्टर्ब करायला नेमकं तिथं आलेलं नव्हतं आणि अगदी शांतपणे आनंद घेता आला. म्हणजे मी तेच म्हणते की हे एखाद्या ट्रिपमध्ये किंवा बसच्या परिक्रमेमध्ये किंवा अजून एखाद्या ग्रुपमध्ये असते मी, तर शूलपाणेश्वराच्या मंदिरात इतकं शांतपणे सगळं काही करण्याचा आनंद मला घेता आला नसता, तर तो तिथे मला घेता आला.
शूलपाणेश्वर मंदिरमधला शंकराची पिंडी आहे आणि मी दुपारी 2:30 2:45 वाजता आले, अगदी उन्हाची, आणि इथे शांत बसले, शिवतांडव स्तोत्राचा पाठ केला आणि अगदी एकांताने छान दर्शन झालं मनासारखं.
आणि हे शूलपाणेश्वर मंदिराला हा येणारा रस्ता आहे आणि मागे दिसते ही आमची प्रेमळ मैया. प्रत्येक ठिकाणी काळजी घेतली तिनं. आणि शूलपाणेश्वर मंदिराच्या मागच्या साईडला असणारी ही झाडी, ती जंगल वाटावं असंच आहे. खरं तर हा एक शूलपाणीचाच भाग आहे, पण आता थोडंसं वस्ती झाल्यामुळे जंगलाचं प्रमाण बरंचसं कमी होत आलेलं आहे. पण ह्या भागात बघून असं वाटतं की घनदाट जंगल आहे. आणि खरं शूलपाणीचं मंदिर हे नर्मदा मैयामध्ये जलमग्न होऊन गेलं आहे सरदार सरोवर बांधल्यानंतर. आणि तिथली मूर्ती काही केल्या, मूर्ती म्हणजे शिवलिंग, जी शिवांची पिंडी होती ती काही केल्या काढता आली नाही. मंदिराचे अवशेष मात्र काही काढता आले तिकडनं आणि तशाच प्रकारची प्रतिकृतीही बांधली आहे. कदाचित काही दगड वगैरे तिथलेही घेतले असतील, वापरले असतील, कारण ॲक्च्युली जे मंदिर होतं ते असंच होतं मागून, असं अशा टाईपमध्येच होतं किंवा अगदी सेम टू सेम असंच होतं म्हणलं तरी चालेल. पण पिंडी मात्र काढता आली नाही आहे, म्हणजे मोठे मोठे यंत्र लावून देखील ती निघाली नव्हती. परमेश्वराची लीलाच म्हणावी लागेल. आणि शूलपाणीच्या मंदिरातून खाली आलं किंवा एक असा भाग बनवला आहे तिथे थोडं पुढंपर्यंत जाऊन मैयाचं दर्शन घेता येतं. आणि तिथून उजव्या साईडला बघितलं तर हा आपल्याला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा दिसतो. आता म्हणजे एवढ्या लांब आहे, इथूनही उंच दिसतोय आणि मागे हे शूलपाणीचे डोंगर आहेत.
आणि हे असे सगळे डोंगर पार करूनच लोक शूलपाणीमधून बाहेर येतात आणि मग शूलपाणेश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतात.